Geo Marathi, ते धडक ते धडक.
आरंभ है प्रचंड, बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो. आरंभ है प्रचंड.
अष्टपैलू व्यक्तिमत्व माननीय आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब यांचे कट्टर समर्थक, सांगली जिल्हा युवक काँग्रेसचे सरचिटणीस आणि विटा नगर परिषदेचे माजी नगरसेवक, युवा नेते माननीय सुमित भैया गायकवाड यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय गणेश मामा पवार, माननीय अवधूत भैया पवार, माननीय अक्षय शेठ पवार, अक्षय ट्रेडिंग कंपनी लेंगरे आणि महाराजा ज्वेलर्स छत्रपती संभाजीनगर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
सांगली जिल्हा युवक काँग्रेसचे सरचिटणीस, विटा नगर परिषदेचे माजी नगरसेवक, दिलखुलास युवा नेतृत्व माननीय सुमित भैया गायकवाड यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक वैभव शिक्षण संस्था विटा आणि माननीय नंदकुमार काका पाटील मित्रपरिवार विटा. खानापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठा गंडा घालण्यात आलाय. शेतकऱ्यांना तब्बल पस्तीस लाखांचा गंडा घालून ही टोळी पसार झालीय. हिवरे परिसरातील शेतकऱ्यांना हा मोठा गंडा घालण्यात आलाय. या प्रकरणी तीन भामट्यांविरोधात विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. खानापूर तालुक्यातील हिवरे येथील शेतकऱ्यांना गंडा घालणाऱ्या टोळीविरोधात विटा पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की गेल्या वर्षी विक्रीकरिता आलेला द्राक्षमाल मानसिंग पांडुरंग पाटील यांच्यासह इतर शेतकऱ्यांकडून खरेदी करून फिर्यादी मानसिंग पांडुरंग पाटील आणि अन्य शेतकऱ्यांना पैसे न देता या भामट्यांच्या टोळीने तब्बल तीस लाख पस्तीस हजारांची आर्थिक फसवणूक केली आहे. या प्रकरणी शिवाजी अर्जुन सरगर राहणार सनमडी तालुका जत, संतोष पांडुरंग चौगुले राहणार यलमार मंगेवाडी तालुका सांगोला आणि कुलदीप कोलावळे राहणार अंजनाळे तालुका सांगोला जिल्हा सोलापूर या तिघांविरुद्ध विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. शासकीय, निमशासकीय विभागात नोकरीसह आता स्वयंरोजगाराचे शेतीपूरक व्यवसाय करण्याची सुवर्णसंधी. खानापूर येथील श्री राजकुमार संपतराव माने कृषी तंत्र पदविका महाविद्यालयाच्या वतीने आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांच्या मान्यतेनुसार यंदाच्या कृषी तंत्र पदविकेसाठी आजच प्रवेश घ्या. ग्रामसेवक, कृषी सेवक, कृषी सहाय्यक अशा शासकीय पदांसह खते, बी बियाणे, कीटकनाशक आणि फर्टिलायझर यासह विविध खाजगी कंपन्यांमध्ये विक्री अधिकारी अशी निमशासकीय पदावर नोकरी मिळवा. तसेच शेळीपालन, कुक्कुटपालन, दुग्ध व्यवसाय, मत्स्यपालन, नर्सरी, कृषी पर्यटन असे विविध शेतीपूरक व्यवसाय करण्याची देखील आपणाला सुवर्णसंधी. त्वरा करा, प्रवेश वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत उपलब्ध आहेत. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.